श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती देते की आपल्या मुलांना विद्या प्राप्त होण्यासाठी, आपल्या मुलांना त्यांच्या जीवनामध्ये यश प्राप्त होण्यासाठी, प्रत्येक कामामध्ये यशाची गुरुकुली ते जिंकण्यासाठी प्रत्येक आईनी मुलांकडून कोणत्या सेवा करून घ्याव्या. आपल्या मुलांना जर एखादी कुणाचं तरी वाईट नजर लागली, आपला मुलगा असो या मुलगी असो, स्कूल म्हणजे शाळेमध्ये जातात, प्रत्येक ह्याच्यामध्ये ते यशस्वी होतात, प्रत्येक गोष्टीमध्ये ते प्रत्येक याच्यामध्ये नंबर 1वर आहेत, पण कुणाचं तरी नजर लागली त्यांना, काही ना काहीतरी झालं आणि जे दैनंदिन त्यांचं जे दैनंदिन जे त्यांची दिनचर्या आहे त्याच्यामध्ये गडबड झालेली आहे आणि तो डाऊन झालेला आहे, तर त्या जागेवर कसं आणायचं. दुसरी गोष्ट, प्रत्येक परीक्षेमध्ये चांगल्या याने यशस्वी त्यांना यशस्वी प्राप्त करण्यासाठी मुलांनी काय करावं. दुसरी गोष्ट, आपल्या मुलांना त्यांच्या मनासारखं त्यांच्या मनामध्ये जे आहे ते पूर्ण करण्यासाठी आईनी त्यांच्याकडून कोणत्या सेवा कराव्या. जर आपलं मूल लहान असेल, त्यांना ते जमलं नाही तर प्रत्येक आईसुद्धा ह्या सेवा करू शकते. या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे, तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ पहा, कारण व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी शिकण्यासारखं आणि नक्की तुमच्या कामाला येण्यासारखं आहे. फक्त मनामध्ये भाव पाहिजे, श्रद्धा पाहिजेत. म्हणून श्रद्धा आणि भाव असेल आणि मनोभावे कोणतंही काम केलं तर 100% यश प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा, ही कळकळीची विनंती आहे. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय राहू नका, खूप मेहनत लागते, प्लीज एक लाईक करा, ही कळकळीची विनंती आहे. आणि श्री स्वामी समर्थ लिहायला कमेंट करायला विसरू नका. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. मुलांकडून आपण काय करावे दररोज जे आहे आपले मुलं, जे आपल्या काही काही घरामध्ये असं आहे की मुलं आईवडिलांच्या विरोधामध्ये वागतात. आईवडिलांचं म्हणजे जे म्हणणं आहे ते काही मुलांना पटतच नाही, जिद्दी असतात खूप, म्हणजे जे नाही करायला पाहिजे ते सुद्धा करून बसतात. आईवडील खूप निराश असतात आणि अशा गोष्टी कोणतेही आईवडील कोणासोबत आपण सांगू शकत नाही, शेअर करू शकत नाही. अशा कधी कधी काही गोष्टी घडलेल्या असतात की आपण आपलेच ओठ आणि आपलेच दात आपण बोलूसुद्धा शकत नाही. त्याच्यावर उपाय काय करावा, बरेच उपाय आहेत, फक्त मनोभावे करायला पाहिजेत. सर्वात पहिले कोणतीही समस्या मुलांच्या बाबतीमध्ये असतील तर मुलांकडून आईने किंवा आईनं स्वतः मुलांसाठी काय करावं, याच्यामध्ये सर्वात पहिली सेवा मी ही सांगणार आहे तुम्हाला की शनिवार आणि अमावस्या या दोन गोष्टी, ह्या दोन दिवस हमेशा लक्षात ठेवायचे आणि शनिवार मंगळवारी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. पहिला उपाय, 11 उडीद घ्यायचे, 11 काळे उडीद घ्यायचे आणि आपल्या मुलांच्या डोक्यापासून तर पायापर्यंत 7-7 वेळा श्री स्वामी समर्थ म्हणून किंवा तुम्ही काय उतरते नजर उतरते असं म्हणून किंवा श्री स्वामी समर्थ या दोन्हीपैकी तुम्हाला जे योग्य वाटेल, जे सोपं वाटेल ते तसं आपल्या हातामध्ये, उजव्या हातामध्ये 11 उडीद घ्यायचे. आपल्या मुलांच्या डोक्यापासून तर पायापर्यंत आपल्याला समोरून 7 वेळा, पाठीमागून 7 वेळा, या साईडनी 7 वेळा आणि या साईडनी 7 वेळा आपल्याला ते उतरायचे आणि ते उडीद घ्यायचे. एका वाटीमध्ये तेल घ्यायचं, एका वाटीमध्ये तेल घेऊन ते उडीद त्या वाटीमध्ये ठेवायचं, वाटीमध्ये टाकायचे. हा उपाय तुम्हाला शनिवार, अमावस्या आणि मंगळवारी तुम्हाला सायंकाळच्या वेळी किंवा सकाळी करायचा आहे. तर ते 11 उडीद तेलामध्ये टाकल्यानंतर ते तेल जेव्हा टाकल्याबरोबर ते तेल थोडंसं हलणार, ते तेल स्थिर झालं, शांत झालं की आपल्या मुलाचा जो चेहरा आहे त्या त्या तेलामध्ये आपल्या मुलाला बघायला लावायचं. वाटीमध्ये त्याचा जो चेहरा आहे का तो बघायला लावायचा आणि ते तेल आपल्या मुलाला घेऊन जायचं आणि आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेही मारुतीचं मंदिर असेल तर मारुतीच्या मंदिरामध्ये जिथं हनुमानजीचं मंदिर आहे तिथे एक छोटीशी मूर्ती आणि मूर्ती ठेवलेली असते. कारण प्रत्येक हनुमानजीचा भक्त म्हणजे हनुमानजीची सेवा करायला तिथं जातो, तेल सेंदूर घेऊन जात असतो. तर तुम्हीसुद्धा एका वाटीमध्ये ते म्हणजे ते 11 उडीद टाकलेले तेल आणि सेंदूर एका वाटीमध्ये घेऊन आपल्या मुलांना घेऊन तिथं जा आणि त्याच्या हाताने किंवा तुम्ही आमच्या मुलाकडून नाही जमलं तर तुम्ही स्वतः ते असे 11 शनिवार किंवा 11 मंगळवार किंवा 11 अमावस्या हे आपल्याला करायचं आहे. ही सेवा इतकी प्रभावी आहे आणि जे काय आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये कोणतीही समस्या असू दे, अभ्यासाच्या बाबतीमध्ये असू दे, प्रगती होत नसेल मुलाची किंवा नोकरीच्या संबंधी समस्या असू दे किंवा चिडचिड, रागिष्ट, मनाविरुद्ध ज्या गोष्टी नाही हव्या त्यासुद्धा तो करत असेल, काही मनासारखं होत नसेल, ते मनातल्या मनात मनोभावे पहिल्याच वारी तुम्हाला जेव्हा देवाला अर्पण केलं तर तेव्हा आपल्या म्हणजे काय मनामध्ये आपले जे सकाळी संकट आहे ते संकट हरण करण्यासाठी मनोभावे हनुमानजीला प्रार्थना करायची. 100% शीघ्र तुम्हाला त्याचं फळ प्राप्त होईल. आणि हे तुम्हाला 1 किंवा 2 शनिवार किंवा मंगळवार तुम्ही हे एकदा दोनदा सेवा केली, हा उपाय केला तर लगेच तुमची इच्छा 100% पूर्ण तर होईल. पण पूर्ण इच्छा पूर्ण झाल्यामुळे तुम्हाला हे 11 जे म्हणजे हे वार आहेत तर हे 11 वेळा तुम्हाला करायचं, तर मध्येच तुम्ही सोडून नाही द्यायचं, ते पूर्ण कंप्लीट करायचं. आणि शेवटच्या वारी तुम्हाला हे कंप्लीट झाल्यानंतर कोणत्याही गरिबाला थोडे काळे 1.25 किलो उडीद अर्पण म्हणजे दान म्हणून एखाद्या गरीब व्यक्तीला द्यायचं, थोडेसे पैसे द्यायचे आणि तुमच्या परिस्थितीनुसार काही पण थोडंसं कडधान्य तुम्हाला दान करायचं आहे. आता पुढचा उपाय हा आहे की अमावस्याच्या दिवशी किंवा शनिवारी 7 धान्य घ्यायचे. 7 धान्य कोणते कोणते घ्यायचे? तुम्ही गहू घेऊ शकता, तांदूळ घेऊ शकता, उडदाची डाळ घेऊ शकता, मुगाची डाळ घेऊ शकता, परत चण्याची डाळ घेऊ शकता, लाल मसूर असतो लाल मसूर घेऊ शकतो. म्हणजे जे मटकी, मूग, कोणतेही धान्य म्हणजे चवळी जे काय कडधान्य आपल्या घरामध्ये आहेत ना, असे एक मूठ भरून घ्यायची आणि एक काळा कपडा घ्यायचा आणि 7 धान्य घ्यायचे आणि एक काळा कपडा घ्यायचा आणि त्या काळ्या कपड्यामध्ये ते 7 धान्य एकत्र करायचे आणि सायंकाळच्या वेळेस आपल्या मुलाला एका आसनवर उभं करायचं आणि 7 वेळा ते समोरून पाठीमागून या साईडला असं 11 वेळा तुम्हाला उतरायचं. आणि 4 रस्ते आहेत, म्हणजे एक समोरून आलेला आणि एक समोरून एक असा, एक असा आणि एक असा, 4 रस्त्याच्या मध्यभागी किंवा ते ठेवायचं किंवा एखाद्या ज्या झाडाकडे कुणीही जाऊ शकत नाही त्या झाडाच्या बुडाला ते ठेवायचं आणि ठेवल्यावर मागे कलून न बघता सरळ घरी यायचं आणि घरी येऊन पायावर पाणी घ्यायचं आणि मग इतरांशी बोलायचं. ते ठेवून झाल्यानंतर कुणाशीही बोलायचं नाही. आता पुढचा उपाय आहे, अमावस्याच्या दिवशी आपल्या मुलांचं औक्षण करून त्याच्यावर अक्षदा उतरवून अक्षदा दक्षिण दिशेला किंवा उत्तर दिशेला तुम्हाला त्या टाकून द्यायच्या आहेत आणि एक नारळ घ्यायचा आणि आपल्या मुलाचा नारळ उतारा करायचा, कारण अमावस्याच्या दिवशी ही प्रभावी सेवा आहे. तुम्ही हा शनिवारी पण करू शकता. जर खूप आपल्याला अडचणी खूप काही म्हणजे सहन होत नसेल आपल्या मुलाच्या बाबतीमध्ये तर एक नारळ घ्यायचा आणि तसाच 11 वेळा आपल्या मुलाच्या डोक्यापासून तर पायापर्यंत 7-7 वेळा श्री स्वामी समर्थ बोलत बोलत किंवा काय उतरते नजर उतरते असं बोलत 7-7 वेळा चारही बाजूनं उतरायचा आणि तो नारळ पण वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा किंवा एखाद्या झाडाच्या बुडाशी ठेवायचा आणि घरी येताना कुणाला न बोलता पाठीमागे वळून न बघता घरी यायचं. हे झाले 3 उपाय. आता चौथा उपाय हा आहे, आपल्याला विजय ग्रंथ जे गजानन महाराजाचं विजय ग्रंथ आहे, आपण विजय ग्रंथाचं कधीही पारायण नसेल केलं तर एकदा करून बघा. त्याच्यामधला 7वा अध्याय आहे किंवा 13वा अध्याय, तुम्ही 7वा अध्याय थोडा मोठा आहे, 13वा अध्याय तुम्ही दररोज नित्य नेमाने वाचला, कारण 13वा अध्याय वाचताना एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये शेगावाला तुम्ही गेले नसाल आणि गेले जर असाल तर इभूत आणली असेल तर त्या पाण्यामध्ये थोडी इभूत टाकायची आणि त्या पाण्यामध्ये इभूत टाकून अध्याय वाचायला पठण करायला बसताना गजानन महाराजाला तुम्हाला कोणतीही समस्या सांगायची गरज नाही, त्यांना सर्व काही समजतं की आपल्या मनात काय आहे, आपली काय कोणती इच्छा आहे, ती 100% पूर्ण होती. दररोज अध्याय वाचताना आपल्या बाजूला एक तांब्या भरून ठेवायचा आणि जर तुमच्याकडे इभूत नसेल त्या इभूतीनं जे गजानन महाराजांची इभूत आहे का त्या इभूतीनं मेलेले लोक महाराजांनी जिवंत केलेले आहेत. ज्या लोकांना खूप रोग लागलेले होते, ज्यांच्या मागं ते रोग कायमचे नष्ट झालेले आहेत, जे असं आडमूठ होते म्हणजे रागिष्ट होते, सनकी लोक होते, म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये अतिरेकपणा होता, त्यांना एकदम स्थिर केलेलं आहे. म्हणून आता म्हणजे गजानन महाराजाच्या विजय ग्रंथामध्ये खूप मोठं मोठं तुम्हाला जे गजानन महाराजांनी लीला केलेल्या आहेत त्या सर्व तुम्हाला हळूहळू हळू माहिती पडतील. तर ते सर्व आपल्या मनासारखं होण्यासाठी 13वा अध्याय वाचा, त्याच्यामध्ये इभूत तुमच्या जवळ इभूत टाका. जर तुमच्याकडे शेगावून आणलेली इभूत नसेल तर आपल्या देवघरामध्ये जेव्हा तुम्ही आपण अंगारा लावतो तो भस्म राख खाली पडते, ती राख थोडी घ्या, त्या पाण्यामध्ये टाका, 13वा अध्याय वाचा आणि त्या पाण्यामध्ये टाकलेली राख ते पाणी उघडं ठेवा. अध्याय वाचून झाल्यानंतर आपल्या पोराच्या कपाळाला लावा, ती राख थोडीशी त्याच्या इथे मानेला लावा, दोन्ही साईडला लावा, इथं माथेला लावा आणि ते पाणी हातावर घ्या आणि हातावर घेऊन त्याच्या तीनदा डोळ्यावर म्हणजे असं शिपका द्या 3 वेळा आणि ते पाणी त्याला दिवसातून 3दा प्यायला द्या. हे जर तुम्हाला खूप सोपं आहे, तुम्हाला जमत नसेल, आपला मुलगा मोठा असेल, मुलगी मोठी असेल तर मुलीकडून करून घ्या. 100% कोणतंही संकट असेल तर 100% ते नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. ही चौथी सेवा आहे. पाचवी सेवा काय करायची? पाचवी सेवा तुम्हाला आपल्या मुलांकडून कोणतंही तुम्हाला म्हणजे एखादा मुलगा आपला सतत आजारी पडत असेल, सतत वारंवार नजर लागत असेल तर दररोज महादेवाला आपण भस्म लावतो, तो भस्म दररोज आपल्या मुलाच्या कपाळाला लावा, माथ्याला लावा, मानेला लावा. दररोज भस्म लावून त्याला एक माळ ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजयचा जप एक माळ त्याच्याकडून करून घ्या. किंवा हे पण नाही जमलं तर साधं सोपं श्री स्वामी समर्थ 11 माळी नाही जमल्या तर एक माळ मनोभावे त्याला कोणत्याही देवाची एक माळ त्याच्याकडून सेवा करून घ्या. देवाच्या समोर एक आसन टाका, आसन टाकून त्याच्याकडून एक माळ जप करून घ्या आणि त्याच्याकडून जसं जमल तसं हनुमान चालिसाचं त्याला पठण म्हणजे 2 ते 3 मिनटं लागतात, म्हणजे त्याच्यावर जे संकट आहे ते संकट 100% पूर्ण नष्ट होतील. हनुमान चालिसाचं पठण करून घ्या. जे काही तुम्ही कोणत्याही तो याच्यामध्ये असेल तर 100% त्याचं निवारण त्या संकटाचं झाल्याशिवाय राहणार नाही. अशा 5 मी तुम्हाला उपाय महा उपाय सांगितलेले आहेत. हे उपाय एवढे शक्तिशाली आहेत, एवढे पॉवरफुल आहेत, मनोभावे तुम्ही केले तर आपल्या मुलाच्या जीवनामध्ये प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. तो कोणत्याही मोठ्या म्हणजे एखाद्या पदवीची परीक्षा देत असेल, त्याला यश प्राप्त व्हायचं असेल तर याच्यातला कोणताही तुम्ही एक उपाय करू शकता आणि आपल्या मुलाला यश प्राप्ती करू शकता. असा उपाय तुम्ही जर केला तर 100% आलेल्या संकटावर मुलगा मात आणि विजय प्राप्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यातून पण तुम्हाला हे काहीच नाही जमलं तर दररोज तुम्हाला गणगण गणात बोते एक माळ घ्यायची आणि माळ घेऊन आपल्याला 21 म्हणजे 11 माळी, 21 नाही जमलं तरी फक्त 11 माळी गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते असा 11 माळी आपल्याला जप करायचा. एक लोटा भरून घ्यायचा आणि लोटा भरून घेऊन त्याच्यामध्ये 3 बोटं, आपले हे जे 3 बोटं आहेत तर हे 3 बोटं पाण्यामध्ये ठेवायचे आणि 11 माळी गणगण गणात बोते, गणगण गणात बोते हा जप करायचा. त्याच्यामध्ये शेगावून आणलेली विभूत आहे, ते विभूत आहे का ती त्या पाण्यामध्ये टाकायची आणि 11 माळी जप करायचा. गजानन महाराजाला प्रार्थना करायची आणि ते 11 माळी केलेलं जपाचं पाणी जे तीर्थ पॉवरफुल झालेलं आहे ते आपल्या मुलाला प्यायला जायचं. ही साधी सोपी सेवा कोणीही करू शकते, अगदी 10 मिनटं लागतात.
किंवा तुमच्याकडे इभूत नसेल तर सांगितल्याप्रमाणे आपल्या जो अंगारा आपण लावलेला असतो ती राख पडलेली असती तर ती शेगावाची इभूत म्हणूनच तुम्ही त्या पाण्यामध्ये टाकून 11 माळी जप करून ती आपल्या मुलांना देऊ शकता. तुम्ही पण ही सेवा करू शकता किंवा मुलांकडून करून घेऊ शकता. तर हे प्रभावशाली एकदम पॉवरफुल आणि आपल्याला तात्काळ शीघ्र फळ देणारे उपाय तुम्ही आपल्या मुलांसाठी नक्की करून पहा. तुम्हाला 100% अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका आणि नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ.